महाविकास आघाडीचे शिरूर लोकसभा उमेदवार, विद्यमान खासदार संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे यांचा शिवसेना महिला आघाडीकडून झंझावात प्रचार सुरू आहे. जांभोरी, दिनांक सहा मे. आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यातील खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह व कामाचा अहवाल घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख कलावती पोटकुले आणि तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट यांनी केलेल्या प्रचार दौऱ्यास प्रचंड प्रतिसाद मिळालाय. शिनोली, डिंभे बुद्रुक खुर्द, गोहे बुद्रुक खुर्द, मापोली, चिखली, पोखरी, जांभूर या गावांमध्ये स्वातंत्र्यानंतर पाऊणशे वर्षांनीही पाणी, आरोग्य, रस्ते, वीज, शासकीय अनास्था अशा पायाभूत सुविधांची अपुरी सोयीने आदिवासी बांधव भगिनी त्रस्त आहेत. त्यामुळे शेकडो कोटींचा निधी गेला कुठे असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडावा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रचारात आजवर राजकारणी लोकांनी भूलथापा देऊन फसवल्याची व केवळ निवडक विद्यार्थी लाभार्थ्यांनाच सर्व लाभ मिळत असल्याची व म- गरजूंना डावलले जाते ही भावना व्यक्त करत सत्ताधारींऐवजी तुतारीलाच मतदान करणार असल्याचं आदिवासी समाज बंधू भगिनींनी आवर्जून सांगितलंय. त्यांच्या व्यथा वेदना समजून घेऊन येत्या काळात महिलांमधून चांगले नेतृत्व उभे करून प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर राहू अशी ग्वाही दिली. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन कलावती पोटकुले, प्राध्यापक सुरेखा निघोट यांनी केले आहे. तेज तुफान न्यूज, आंबेगाव, आंबेगाव bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.